हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे?
रेडी आहे.
मस्त आहात ना? आणि हे पहा, हा आहे असा माझा आजचा लुक.
घेऊन जाते.
कसा वाटतंय? छान मस्त एकदम आरामात बसून तयार झालेलो आहोत आम्ही आज. आणि इथे अजून तयारी चालली आहे, दर्शन तयार झालाय, सनी पण रेडी आहे.
रेडी.
सनी is ready. चलो.
अवेलेबल. क्या बोलत ते सिंगल आणि Eligible member.
आणि आ येस, एलिजिबल आहे.
इंस्टाग्रामवरती रिक्वेस्ट पाठवा.
पाठवा. ओ हो, एक्सेप्ट करणार आहे का?
शॉर्टलिस्ट करणार.
आपण एक स्वयंवर ठेवणार आहे.
स्वयंवर.
चला, सनीचं स्वयंवर. मग आपले असेच ब्लॉग येणार आहेत. इथे पहा, हे बेरी आहे इथे. हे पहा, मस्त बेरीज आहेत.
काय ते
आणि पिंकी आमची शोधते खाण्यासाठी.
काय पण खाऊ नका.
अरे आपण खंडाळ्याला गेलेलो तेव्हा किती खाल्ले होते. पिंकी तिकडे बा, हे बाई इथे दोन दोन आहेत. पिंकी हाय इकडे आणि तिकडे दोन आहेत. हम्म हम्म इकडे वरती पण आहे.
कुठे?
हे बा, आज पिंकी सगळं जमा करून घेऊन जाणार आहे.
आणि ईशा अशी असती ना, म्हणे एवढी वदरी असती ना. दोन दोन पाडलं ना.
पाडलं पाडू नका ग, एक तर शोधून मिळत आहेत. बाकीचे सगळे हिरवे आहेत, हिरवे हिरवे आहेत बघ. नाईस. चला आता थोडे हैदराबादचे बेरीज आम्हाला मिळालेले आहेत. आणि अजून आमची पिंकी काय हालत नाही आहे.
ए
बस झाले, चल. शोधात शोध चालू आहे तिची.
साडी काढ मग इथे आणि थोडं कर. आपण लग्न उद्या करायला सांगू त्यांना.
पिंकी चला. आमची पिंकी ना, ती पिंकीच आहे. ती सगळ्यांबरोबर तशीच लहानासारखी असते तेवढीच, आणि तिची रिस्पॉन्सिबिलिटी पण तेवढीच मोठी आहे. सो इथून जायचं ना आपल्याला. चला आता आपण पुन्हा आता हॉलकडे चाललोय. आणि आता ना आम्हाला सगळं सामान वगैरे नेऊन हॉलमध्ये ठेवायचं आहे. तिथून आम्ही
मस्त लागत ना?
मग दुपारी म्हणजे हॉल जेव्हा खाली करणार त्यावेळेला मग पुढे आता पाहायचं आहे काय काय होणार आहे.
अरे
सरप्राईज आम्हाला पण आहे, तुम्हाला पण सरप्राईज आहे. <laughs> हां Pinky, once again once again <laughs> Pinky try करते.
मम्मी,
ए जम्प कर, हाय जम्प.
मम्मी घर सोडतो
अरे it's okay ना,
सोडू.
नाही जाएगा नाही जाएगा.
बॅग झालीत ना त्या चल.
हां, पण असे आंबे बघून ना तोंडाला पाणी येते. पूर्ण झाड भरून येत ना मा. <laughs> हा.
हॉलमध्ये एंट्री केल्यावरच समोरच गणपती बाप्पांची म्हणजे आपल्या आराध्य देवताची मूर्ती पाहून खूप समाधान वाटतं. आणि खरंच मूर्ती ना एवढी बोलकी वाटत होती, खूप छान वाटलं पाहून. गणपती बाप्पांचं दर्शन केलं आणि तिथून आतमध्ये मी आली. आणि खरंच हॉल आतमध्ये जेव्हा पाहिला, स्टेजवरचं डेकोरेशन पाहिलं, अगदी लाजवाब असं डेकोरेशन, अगदी साऊथ फिल्ममध्ये एखादं पाहतो ना आपण त्या प्रकारचं डेकोरेशन होतं.
तर आता ना नाश्ता सुरू झालेला आहे, तर आम्ही आधी नाश्ता करून घेतो, कारण आज सकाळपासून चहा पण नाही आहे, म्हणजे कॉफी, चहा, नाश्ता काहीच खाल्लेलं नाही आहे. सो आधी चाललो आहे, आल्या आल्या सामान ठेवलं एका रूममध्ये आणि आता इथे नाश्त्याची तयारी. चला.
आता इथे पुढच्या विधींना सुरुवात झालेली होती आणि राजेश पण ना खूप सुंदर तयार झालेला, त्याचा जो ड्रेस होता त्याला एवढा छान वाटत होता, अगदी एखादं राजेशाही लग्न असताना त्याच प्रकारे असं वाटत होतं. तर इथे मामा मामी बसलेले आहेत आणि राजेश तर भटजींना इथे विधी म्हणजे ज्या विधी असतात त्या प्रकारे पूर्ण करत होते. आणि आता स्नेहा पण आलेली आहे, तर एवढी सुंदर तयार झालेली, अगदी ना साऊथ इंडियन लुक तिचा होता, एवढा सुंदर वाटत होता. म्हणजे ना दोघांची जोडी पाहून एवढं पॉझिटिव्ह वाटत होतं, खूप मस्त एकदम छान जोडा. तर इथे पाहता तिची काकी आहे ना तिला घेऊन आलेली आहे आणि इथे आता भटजी जे आहेत ना ते सांगतात त्याप्रमाणे सगळं काही पुढे चालू आहे. तर राजेशचं जे लग्न आहे ना ते म्हणजे आपण म्हणू की साऊथ इंडियन स्टाईलमध्येच झालेलं आहे. आणि खरंच आपण आता आलेलो पण आहोत आंध्रामध्ये म्हणजे हैदराबादला, आणि इथे त्याचं लग्न पण साऊथ इंडियन स्टाईलमध्ये. कारण काय होतं की आता म्हणजे आमची लोकं जिथे असतात ना, आता आम्ही महाराष्ट्रात राहतो त्यामुळे ना मराठी पद्धतीमध्ये सगळं काही केलं जातं, पण हे साऊथमध्ये आहेत त्यामुळे ना इथले काही ज्या पद्धती आहेत तिथले भटजी आहेत तर त्या पद्धतीने चाललेलं. आणि कधी नाही ते पहिल्यांदा पाहिलेली पद्धत म्हणजे आमच्याकडे ना नवरा नवरीला बसवल्यानंतर मुलाच्या हातामध्ये मंगळसूत्र देतात आणि त्यानंतर मग पुढची विधी होते. पण इथे ना खूप छान केलं की मुलाचे पाय वगैरे आधी छान त्याला ते कलर वगैरे केला गेला, म्हणजे आलता लावतात तसं सुंदर कलर केलं, डिझाईन काढली. आणि त्यानंतर मुलाच्या हातामध्ये ना असं एक भोपळा आणि कच्चा नारळ जो असतो ना आपलं शहाळ ते दिलेलं. आणि त्या दुधाने ना मुलीकडचे म्हणजे तिचे काका काकी आहेत, कारण का तिचे पप्पा नाही आहेत त्यामुळे तिच्या काका काकींनीच ते सगळी विधी केलेली आहे. तर एवढं सुंदर त्यांनी सगळं केलं, हे सगळं नवीनच होतं माझ्यासाठी सुद्धा. आणि त्याचमुळे ना मी तिथे थांबून मी सगळं हे पाहिलं सुद्धा आणि शूट पण केलं की ह्या गोष्टी ना आपल्याला पण कळायला हव्यात. तर अगदी ना साऊथ स्टाईलमध्ये अशा प्रकारे लग्न केलं जातं, म्हणजे मी मूव्हीजमध्ये बघितलेलं ते आज मी इथे प्रत्यक्षात पाहिलं आणि खूप छान वाटलं. मग थोडा वेळ अ, सगळेजण स्टेजवरती असले ना की खूपच गर्दी असते, मग मागच्यांना काही बघायला मिळत नाही, याकरता मी सुद्धा येऊन मग नंतर बसले. तर स्टेजवर खूप छान असं सगळ्यांचं चाललेलं.
वाक्पतङ्गाय प्रत्यस्य महद्गतिः पूर्णं देव्यो देवता ब्रह्मणमुपहरति.
तर सगळ्या विधी झाल्यानंतर आता आहे मंगळसूत्र घालायचं. तर कोणतंही डिझायनर मंगळसूत्र जरी सुद्धा आपण घातलं ना तरी सुद्धा काळ्या मोत्यांचं जे मंगळसूत्र असतं ते सुद्धा घातलं जातं, म्हणजे आमच्याकडे. आणि त्याच्यामध्ये ना पाच गाठी मारलेल्या असतात. तर अशा सगळ्या पद्धती आहेत. तो इथे आता राजेश उभा आहे मंगळसूत्र हातात घेऊन, आणि मंगळसूत्र घातल्यानंतर ना आता इथे मुलाच्या डोक्यावर आणि मुलीच्या डोक्यावर अक्षता म्हणजे घालतात, तसं चाललेलं होतं. तर अक्षता ना सुंदर म्हणजे कलर कलरच्या बनवलेल्या होत्या, म्हणून बघायला पण खूप छान वाटत होतं. आणि इथे ना साऊथ पद्धतीमध्ये जसं, अ, डोक्यावरती गूळ आणि तांदूळ लावले जातात, तर त्या प्रकारे इथे दोघांच्या नवरा नवरी दोघांच्या सुद्धा, अ, डोक्यावरती तांदूळ आणि गूळ लावलेला होता. आणि तो गूळ लावलेला जो ना तो कंप्लीट संध्याकाळपर्यंत त्यांचा होता, ते घरी गेल्यानंतर मग धुवायचं असतं. तर हे सगळे रिच्युअल जे आहेत ना खूप नवीन आणि छान वाटत होते पण. आणि इथे आता जे काय असतं म्हणजे आपले जे सोयरे आहेत, घरचे आहेत, सगळ्यांना, अ, देणं घेणं जे असतं ते करायचं असतं. तर इथे तेच चाललेलं आता. तर मामीने येताना सगळ्या म्हणजे सगळ्यांना देण्यासाठी साड्या वगैरे आणलेले होते, त्यानंतर भरपूर काय काय आणलेलं होतं. तर इथे आम्हाला सगळ्यांना बसवून छान मानपान वगैरे त्यांनी दिला. अशा वेळेला ना आमचे सासू सासरे नाही आहेत या गोष्टीचं खूप दुःख वाटतं, कारण मामांची सख्खी मोठी बहीण म्हटल्यानंतर सासूबाईंचा मान मोठा असतो, तर त्याच नाहीयेत. तर आता इथे ना ताईला आणि सावजींना, अ, मानपान दिलेला आहे. आणि घरातले सगळे म्हणजे आम्हाला सुद्धा त्यांनी सगळ्यांना साड्या केल्या आणि खरंच साड्या खूप सुंदर आहेत. मुंबईला गेल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच साडी दाखवेन. आणि, अ, खूप कलर पण चांगले होते, एकदम मस्तच होते. तर इथे आता महेश भाऊ आणि रेश्मा त्यांना सुद्धा मानपान दिलेलं आहे. म्हणजे, अ, दर्शनचे पप्पा आणि, अ, आमचे अनिल भाऊ म्हणजे दोघं भाऊ आले नाहीयेत आणि दोन जण आलेले आहेत. तर अंकिता पण एकटीच उभी होती आणि मी सुद्धा एकटीच होती. तर खूप छान म्हणजे घरातले सगळे बाकीचे होते, कारण का आपल्या अपूर्वाची सुद्धा एक्झाम आहे म्हणून ती आली नव्हती. तर इथे आता माझ्या दोन्ही नंदा पण आलेल्या आहेत आणि, अ, एका नंदीचे मिस्टर आलेले आहेत, मोठ्या नंदीचे आणि छोट्या नंदीचे पण आले नव्हते. सो इथे मी आणि सावजी आम्ही ना व्यवस्थित सगळं करून देतोय, म्हणजे पटापट ना जे मानपान द्यायला उभे आहेत त्यांना बरं पडतं म्हणून साडी, त्याच्यानंतर मग पानसुपारी आहे आणि त्याच्यानंतर खारीक ठेवला जातो आणि, अ, शेला म्हणजे टोपी जी आहे ते सगळं एकत्र करून करून देत होतो, ज्याच्यामुळे ना थोडं काम त्यांना सुद्धा सोपं चाललेलं.
सो आता मामा मामीला बसून आमच्याकडून मानपान द्यायचा होता, ते चाललेलं. तर ताई आता उभी आहे. तर मामींसाठी सुद्धा साड्या आणलेल्या आहेत आणि मामांसाठी कपडे. तर खूप छान असं म्हणजे सगळ्या लग्नातल्या आपण लग्न कार्यामध्ये तर जातो, पण या गोष्टींना सुद्धा किती महत्त्व असतं. तर खरंच खूप छान वाटतं. म्हणूनच ना घरामध्ये असे सोहळे व्हायला हवेत, ज्याच्याने आपण सगळेजण एकत्र येतो, एकमेकांना मान सन्मान देतो. आमचं हे चालू होतं ना तोपर्यंत नवरा नवरीचं रिसेप्शन चाललेलं होतं. तर सगळ्यात शेवटी आता आम्ही चव्हाण फॅमिली आलेलो आहोत स्टेजवर आणि पूर्ण स्टेज एकदम गाजवून टाकला सगळ्यांनी मिळून. खूप धमाल झाली, खूप मस्त एकदम. आणि ज्यांना भेटवस्तू त्यांना सगळ्यांनी दिली आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून ना छानपैकी फोटो सुद्धा काढायला घेतला. आता आम्ही एवढे सगळे गेल्यानंतर सगळ्यांना विश करेपर्यंत म्हणजे सगळेजण नवरा नवरीला विश करणार म्हटल्यानंतर एवढा वेळ तर स्टेजवर जाणारच. आणि आमचे सावजीना नेहमीच उभे असतात ते सगळं ऑर्गनाईज करण्यासाठी की पुढे मागे कोणी होऊ नका आणि सगळे फोटो काढताना कसं उभं राहायचं आहे, कोण कसं थांबायचं आहे, ते सगळं व्यवस्थित आमची सावजी बघतात. त्यामुळे ना कोणाला टेन्शन घ्यावंच लागत नाही. तर आता नम्रता आणि दर्शन सा आणि सुमेध सगळे मिळून आम्ही सगळेच एकत्रच फोटो काढणार, म्हणजे पूर्ण फॅमिलीचा आमचा एक असा छानपैकी फोटो इथे होणार आहे. सो हे पहा मस्त ना नवरा नवरी एवढे सुंदर वाटतात ना, आणि त्यांना जे हार घातलेले आहेत ना त्याच्याने तर लुक एवढा त्यांचा इन्हान्स झालेला खरंच. आणि चेहऱ्यावरची चेहऱ्यावरचा आनंद तो अजूनच छान वाटत होता. तर इथे आता आत्याकडून म्हणजे आमच्या सासूबाईंकडून राजेशला गिफ्ट दिलेलं आहे. तर फ्रेंड्स चला लग्नाचा व्लॉग मी इथे शेवट करते, पण हो याच्या पुढचा जो व्लॉग आहे तो कंटिन्यू येणार आहे, त्यामुळे नक्की पहा. आणि माझे व्हिडिओ आजच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो मित्रमंडळींबरोबर शेअर करा. बाय.